तुम्हीही पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहात का? तर तुमच्यासाठी आहे केंद्रीय कृषी मंत्रालयाचा सतर्कतेचा इशारा. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना असून केंद्र सरकारच्या शेती संबंधित असलेल्या योजनांमधील सगळ्यात यशस्वी योजना म्हणून ओळखली जाते. आपल्याला माहीत आहे की या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला वार्षिक सहा हजार रुपयांची मदत, दोन हजार रुपये एक हप्ता याप्रमाणे वितरित करण्यात येते. आतापर्यंत या योजनेचे साधारणपणे एकोणीस हप्त्यांचे वितरण करण्यात आले आहे व आता शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. साधारणपणे अठरा जुलै रोजी पी एम किसान योजनेचा हा हप्ता नरेंद्र मोदी बिहार येथील एका कार्यक्रमातून करतील अशी एक शक्यता होती, परंतु तसे झाले नाही. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर मात्र केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून महत्त्वाचा सतर्कतेचा इशारा शेतकऱ्यांसाठी देण्यात आलेला आहे. चला तर मग नेमकी कृषी केंद्र मंत मंत्रालयाने काय म्हटले आहे याबद्दल पाहूया. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याला आधीच उशीर झालेला आहे व त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळाचे वातावरण आहे. याच वातावरणाचा फायदा काही ठग घेत असून असे लोक शेतकऱ्यांना मॅसेजवर लिंक पाठवत आहेत व त्या लिंकवर जाऊन के वाय सी करण्याचा सल्ला देत आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या बनावट मेसेज प्रकारच्या बनावट मेसेजमध्ये लिंक्सवर शेतकऱ्यांनी क्लिक करू नये असा सावधतेचा इशारा दिला आहे. तसेच सोशल मीडियावरील देखील पी एम किसानच्या नावे बनावट पेज तयार केले असून त्या माध्यमातून लिंक पाठवण्यात येत आहेत व त्यावर जर शेतकऱ्यांनी क्लिक केले तर त्यांच्या बँक खात्यातून पैसे काढून घेतले जात असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या पेजला जाळ्यात अडकू नये असे देखील आता कृषी असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर कोणतीही लिंक आपणास आली तर आपण क्लिक करू नये.